नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. साडूवाघाच्या शोधात गेली 4 दिवस पुण्यातून आलेली वन विभागाची टीम त्याचा शोधच घेत आहे. साडू 20 तारखेला सायंकाळी वडजी तालुका वाशी येथील शिवारात होता आणि तेथे त्यानं भिवा जाधवर यांच्या गाईवर हल्ला करून तिला ठार केलं होतं. त्यामुळं साहजिकच सर्व वन विभागाच्या टीम वडजीकडं त्यांनी त्यांचं हे केलं होतं. तर ही टीम तिथे पोहोचेपर्यंत साडू पुढं मार्गस्थ झाला होता आणि काल संध्याकाळी तो भूम तालुक्यातील सुकटा या शिवारात दिसल्याचं व्हिडिओ व्हायरल झालेले आहे. एका वृत्तवाहिनीने पण हा व्हिडिओ या व्हिडिओवरूनच बातमी करून वाघ सुकटा तालुका भूम जिल्हा धाराशिव या परिसरात असल्याचं वृत्त दिलेलं आहे. तर स्थानिक <clears throat> YouTube चॅनलनी पण हे म्हणलं आहे. याचा अर्थ हा साडू त्याला आपल्याला पकडण्यासाठी शोध घेतला जात आहे हे त्याच्या ध्यानात आलं असं आहे की काय, त्यामुळं तो टीमला गुंगारा देत पुढं पुढं मार्गस्थ होत आहे. साडू परत टिपेश्वर अभयारण्याकडे जाईल की नाही हे काही सांगता येत नाही. मात्र तिकडं <clears throat> झारखंडमध्ये तेथील जमशेदपूर नजीकच्या जंगलात असणारं एक वाघ काही दिवसापूर्वी असाच भटकत पश्चिम बंगालमध्ये गेला होता आणि तो वाघ परवा म्हणजे 20 तारखेला परत <clears throat> Jharkhand म्हणजे झारखंड राज्यातील जमशेदपूर येथे दिसल्या, जमशेदपूर नजीकच्या जंगलात ग्रामीण भागात तो दिसल्याचं स्पष्ट झालं आहे. या बाबतीत तेथील नागरिकांनी पण त्याला दुजोरा दिला असून तेथील वन विभागाचे DFO साबा अबम अन्सारी यांनीही महाराष्ट्रातील वन विभाग खरंच वन्यजीव संरक्षण आणि संवर्धनाचं अगदी मन लावून काम करतो की नाही यावर शंका निर्माण करणाऱ्या घटना गेल्या 2-3 आठवड्यात घडत आहेत. कारण तिकडं ताडोबा ते पार टिपेश्वर अभयारण्याच्या ह्या पट्ट्यात, चंद्रपूर जिल्हा वगैरे या ह्याच्यात 11 दिवसात, 22 दिवसात, सॉरी, 11 वाघ मृत्युमुखी पडले आहेत. त्यातील 2 वाघांची शिकार झाल्याचं सांगण्यात येतं. एका त्या शिकार केलेल्या एका वाघाचे तर 3 तुकडे करून त्या जंगलात टाकले गेल्याचं पण वृत्त आहे. तर दोन वाघांचा मृत्यू कशानं झाला आहे याचा अजून शोध लागलेला नाही. तर जवळपास 3 ते 4 वाघ हे रेल्वे मार्ग ओलांडताना किंवा रस्ता ओलांडताना मेलेले आहे. याच्यावरून एकंदरीत दिसतंय की जो वन विभाग आहे तो फील्डपेक्षा त्यांच्याकडे जे तांत्रिक हे आहे, समजा त्या वाघाला लावलेलं कॉलर ID किंवा त्यांच्या ट्रॅप कॅमेरे याच्या भरोशावरच वन्यप्राणी संरक्षणाचं आणि संवर्धनाचं काम करतो की काय असंच दिसतंय. आणि नेमकं यावरच साडूचा पण शोध घेण्याची मोहीम असावी असं दिसतंय. त्यामुळं साडू अगदी त्या टीमच्या 10-12 किलोमीटरच्या परिसरात असला तरी साडू ह्या पथकाला दिसत नाही किंवा <clears throat> त्यांच्या दृष्टीत त्यांना तो सापडतही नाही. ज्यावेळेस रामलिंग अभयारण्यात <clears throat> ताडोबाहून आलेली टीम त्याचा साडूचा शोध घेत होती, त्यावेळेस त्यांनी जंगलात 1-2 ठिकाणी रेडकू बांधून ठेवलेले होते. मात्र या रेडकांना ना साडूवाघ किंवा बिबट्यानंही त्यांना स्पर्श केला नाही किंवा ते त्या भागात फिरकलेही नाही. असंच एक <clears throat> Wardha यवतमाळच्या दरम्यान असलेल्या पाडशिवनी आणि आमगावच्या जंगलात एक नरभक्षक वाघ सतत गेली 3 आठवडे फिरत आहे. त्याची त्या परिसरात जबरदस्त दहशत आहे. आणि मग हा वाघ पकडण्यासाठी वन विभागानं एक मोठी म्हैस बांधून ठेवली होती आणि त्या म्हशीची शिकार करण्यासाठी तो नरभक्षक वाघ येईल असं त्यांचा कयास होता. <clears throat> दिवसभर त्या वाघानं 1-2 दिवस त्या म्हशीकडं दुर्लक्षच केलं. मात्र या 2 दिवसापूर्वी एका रात्री त्यानं त्या म्हशीची शिकार केली आणि फडशा पाडला आणि तो तिथून पसार पण झाला आहे. म्हणून तांत्रिक याच्यापेक्षाही फील्डवर फिरून ह्या हिंस्त्र श्वापदाचं शोध घ्यावा आणि त्यांना पकडलं जावं, हीच आता संपूर्ण हीच जनतेची मागणी असणार आहे आणि तीच अपेक्षा असावी असं आहे. एकंदरीत पाहता धाराशिव जिल्ह्यात आणि शेजारच्या बार्शी तालुका, पुढं कळंब तालुका, वाशी, भूम या परिसरात साडू गेली महिनाभर <clears throat> वावरत असल्याचं आता त्याच्यावर तो जिथं जिथं कुणाला दिसला, ज्यांनी कुणी त्याला कॅमेऱ्यात टिपलं, त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी काढलेल्या त्याच्या फोटोवरून वगैरे आता सिद्ध झालं आहे. त्यामुळं तो ह्याच परिसरात का असावा याचा तर्क मी परवा ज्यावेळेस वडजीची घटना घडली त्या दिवशी त्याच्यावर केलेल्या व्हिडिओत सांगितलं होतं की या परिसरात पाळीव जनावरांची संख्या जास्त आहे, कारण तिकडं वर <clears throat> दुधवाडी, <clears throat> म्हसोबाची वाडी, कडकनाथवाडी, वडजी, नांदगाव, सुकटा, हिवरा या परिसरात दुधाचा व्यवसाय करणारे शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे आणि साहजिकच त्यामुळं त्यांच्याकडं पाळीव जनावरांची संख्या बऱ्यापैकी आहे. आणि मग इथे काही न करता सहजासहजी शिकार करता येते हे ओळखूनच, हे लक्षात आल्यानंतरच साडूनं या परिसरात आपला वावर चालू ठेवलेला आहे. आता साडूच्या बरोबरच इकडं तुळजापूर तालुका असो, धाराशिव तालुका, कळंब तालुका, भूम, वाशी आणि परंडा तालुका, त्याचबरोबर बार्शी तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचा पण वावर आहे. हे बिबटे या बिबट्यांची संख्या किती आहे याचं गेले 3 महिन्यात एकदाही वन विभागानं माहिती जनतेला साठी प्रसिद्ध केलेली नाही. हे या धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील जनतेचं आणि शेतकऱ्यांचं <clears throat> दुर्भाग्यच म्हणावं लागेल. कारण एकतर वन विभाग गेल्या 60 वर्षात, त्यातही जवळपास 40 वर्षानंतर आत्ता कुठं त्याला ह्या बिबट्यानी आणि साडू वाघानी या दोन्ही धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थानं कामाला लावलं आहे. त्यामुळं फक्त आज ह्या हिंस्त्र श्वापदाचा कधीतरी वावर, तेवढा पुरतंच जाणं, पंचनामा करणं हेच त्यांचं आत्तापर्यंतचं काम होतं असं दिसतंय. आणि त्यामुळंच आता साडू असो किंवा मोठ्या संख्येने वावरणारे बिबटे असो, त्यांना शोधायचं कुठं, पकडायचं कसं, हा त्यांच्या पुढचा प्रश्न आहे. असो.
<clears throat> नागपूर ते थेट सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंत जो शक्तिपीठ महामार्ग नियोजित आहे तो महामार्ग होणारच असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी जाहीर केलं होतं. आणि त्यांनी ते सांगताना हेही सांगितलं होतं की नागपूरपासून ते थेट सांगलीपर्यंत ह्या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नाही. मात्र <coughs> त्यांनी ही माहिती सांगतात ना सांगतात तोच 2-3 दिवसातच धाराशिवच्या शक्तिपीठ महामार्गामुळं विस्थापित ज्यांच्या त्याच्यात जमिनी जाणार आहेत त्यापैकी अनेक शेतकऱ्यांनी एकत्र येत निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलं आहे. त्यानंतर परवा माजी मुख्यमंत्री भाजपचे विद्यमान नेते आणि राज्यसभेचे खासदार असलेले अशोक चव्हाण यांनी पण शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला आहे आणि नांदेड जिल्ह्यातील असंख्य शेतकऱ्यांनी त्याला विरोध करणारी निवेदनं दिली आहेत. हिंगोली जिल्ह्यातली पण ती स्थिती आहे. लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणाहून या महामार्गाला विरोध करणारी निवेदनं दाखल झालेली आहेत. म्हणजे मुख्यमंत्री सांगतात, मुख्यमंत्र्याला एकतर चुकीची माहिती कोणीतरी दिली असावी किंवा या कुणी कितीही विरोध करो पण माझं तो ड्रीम प्रोजेक्ट आहे, मी करणारच, अशी तरी त्यांची भूमिका असावी असं यावरून वाटतं. 802 किलोमीटर लांबीचा हा देशातला सर्वात लांब महामार्गापैकी एक महामार्ग ठरणार आहे. यासाठी जवळपास 86,000 कोटी रुपयाला हा महामार्ग पूर्ण तयार करण्यासाठी लागणार आहे आणि या महामार्ग पूर्ण करण्याचं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे देण्यात आलं आहे. बघूया आता हा महामार्ग कधी वास्तव्यात येतो आणि याच्याहून प्रवासी कधी प्रवास करतात. या महामार्गावर <clears throat> माहूरची रेणुकादेवी, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी आणि पत्रादेवी ही धार्मिक स्थळं असल्यामुळं या महामार्गाला शक्तिपीठ असं नाव देण्यात आलेलं आहे. असो, आता जर विकासासाठी हा महामार्ग कामाला येणार असेल तर महामार्ग झाला पाहिजे, परंतु हा महामार्ग अमुक असाच नाही तर तेथील जिथून हा महामार्ग जाणार आहे तेथील शेतकऱ्याशी सुसंवाद साधून या महामार्गाचं भूमिसंपादन करावं आणि पुढं मग हा महामार्ग मार्गी लावा, एवढीच सर्वांची अपेक्षा असणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.